नमस्कार, मी कृष्णा लोकरे, राहणार रांजणगाव शेणपुंजी. मी आज जिल्हाधिकारी कार्यालय aurngabad येथे रांजणगाव शेणपुंजी येथील वाढती लोकसंख्या व वाढतं शहरीकरण बघता इथं ग्रामपंचायतला सुखसुविधा देण्यासाठी व इतर काही सोयी, पाणी पुरवठा, अतिक्रमण या सारख्या समस्या सोडवण्यासाठी वाजवीपेक्षा जास्त भार पडत आहे. त्यामुळं आम्ही आज कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन सनी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिले की रांजणगाव शेणपुंजी येथे वाढती लोकसंख्या व इतर वाढतं शहरीकरण व लोकसंख्या औद्योगिकरणाची निकष पूर्ण करत असल्यामुळे या ठिकाणी अ दर्जाची नगरपालिका, नगर परिषद द्यावी म्हणून आज आम्ही मागणी केली आहे.
किती लोकसंख्या झाली सध्या?
लाखाच्या वर गेलेली आहे सध्या.
1 लाखाच्या वर.
हा, 1.5-1 लाख असेल. पण महाराष्ट्र एक स्वतः रांजणगाव शेणपुंजी आहे आणि त्याच्यामध्ये आज रोजी 2 जिल्हा परिषद सर्कल होते आणि जर ओरिजिनल जर आपण लोकसंख्या बघितली तर मग 4 जिल्हा परिषद सर्कल होते.
गाव किती आहे?
एक गोष्ट सांगा की ते सेनगाव रांजणगाव शेणपुंजी जी आहे तर इंडस्ट्रियल एरिया आहे आणि सर्वात जास्त नाही, पॉप्युलेशन तर आहे पण सर्वात जास्त उत्पन्न त्यांना आहे.
लोक पॉप्युलेशन. हो.
पण तो सुखसुविधा का नाही देण्यात आली? हे विचार.
वाढती लोकसंख्या आणि तिची कर्मचारी संख्या राहते ना, ती कमी लिमिटेड राहते ग्रामपंचायत कायद्यानुसार. आणि नगर परिषदमध्ये 35 ते 40 अर्धदर्जाचे आल्यावर 35 ते 40 नगरसेवक होतील, पुन्हा कर्मचारी वाढतील, अर्धदर्जाचा सीओ येईल आणि सुखसुविधा भेटेल, अतिक्रमण, वाहतूक, वाढतं लोकसंख्येला ज्यांना त्यांना रोड, ड्रेनेज सुविधा इत्यादी पुरवण्यात सक्षम होईल ग्रामपंचायत म्हणजे नगर परिषद.
पाणी, रस्ते वगैरे.
तुमच्या अस्तित्वात आहे ते म्हणजे ती सुखसुविधा देण्यास अपुरी पडते.
अकार्यक्षम ठरली. म्हणजे अधिक माणसंच कमी पडून राहिले आणि त्या कर्मचारी घेता येत नाही, फक्त त्यांना रोजंदारीवर कर्मचारी घ्यायला लागते.
तुमची सध्या कोणती मागणी एकाच मिनिटात?
माझी एकच मागणी की रांजणगावची वाढती लोकसंख्येचा विचार, औद्योगिकरणाचा विचार आणि तिथं शेतीचं क्षेत्र कमी झालेलं आहे, त्यामुळे इथं अ दर्जाची नगर परिषद होणे आता तात्काळ गरजेचं आहे.
काय नाव आपलं?
कृष्णा लोहकरे.